ओके.
तिला आयुष्यभर टेन्शन राहणार आहे की आता ही कधी म्हातारी होणार आणि मी कधी जवान होणार.
अरे,
Lights, camera, action!
With Kallakarshruti.
न सांगता कुठल्याही मुलीला घरी घेऊन येतोस.
आता तुमचा मुलगा पण मोठा झालाय, तर अ, तुम्ही कधी त्याला विचारलंय का हे हे कोण आहे असं?
येस. अजून त्या मुलाने माझ्या वेळच नाही आणली. मी कधी वाट पाहतीये. मी त्याला असं विचारते, कुठे कोणाला भेटवून देऊ का तुला?
हा,
तो काय ना चलाख आहे, तो भेटत असणार आहे आणि त्यांनी अजून he has not आईला सांगण्या इतपत नसेल.
हम्म reveal नाही केलं तुम्हाला. ओ,
सो अजून माझ्यावरती वेळ आलेली नाही. I'll be a very welcoming mother.
पण तुम्हाला doubt mother in law जी कोणी सून होणार असेल ती लक्कीच असणार आहे, because इतक्या गॉर्जस आणि इतक्या छान अ, सासू त्यांना मिळू शकतात असं आहे.
Yeah.
मग तिला आयुष्यभर टेन्शन राहणार आहे की आता ही कधी म्हातारी होणार आणि मी कधी जवान होणार.
ओके.
ही अजून इतकी सुंदर दिसते की ती सून बिचारी आपली सतत कॉम्प्लेक्समध्ये असणार घरात.
अरे हा, Look who's talking है ना, लुक Who's talking.
I know exactly. हा.
अरे पण मला कॉम्पिटिशनसाठी मुलगीच येणार आहे घरात माझ्या, so she is not gonna care about me.
असं अर्थात, हो हो अर्थात.
म्हणजे माझा मुलगा मुलीलाच घेऊन येईल.
<laughs> अरे.
<laughs>
Ninety-three point five Red F M.
बजाते रहो.